केलेला आहे. काहीही झालं तरी ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ही योजना अशीच चालत राहील. तुमचा आशीर्वाद जोपर्यंत आमच्या पाठीशी आहे ही योजना कोणीच बंद करू शकणार नाही. आज आपण पाहिलं, लाडक्या भावांना देखील त्या ठिकाणी कार्य प्रशिक्षण योजनेतनं 10,000 रुपयाची नोकरी आपण देतो. आणि एवढंच नाही, आपल्या शेतकऱ्यांना आता आपण विजेचं बिल हे माफ केलेलं आहे. शेतकऱ्यांना विजेचं बिल भरावं लागणार नाही. ही योजना देखील आपल्या सरकारने आणली आहे. आणि म्हणून मी अधिक बोलणार नाही, पण एवढंच सांगतो, आज आपल्याला अभिमान आहे की या देशामध्ये श्रीमती द्रौपदी मुर्मूजी यांच्यासारखी
तर उदगीरमध्ये सध्या उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis बोलतायत.
एक
तर राष्ट्रपतींचा दौरा आहे आज उदगीरमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत.
आंबेडकरांच्या संविधानाचं संरक्षण करण्याची जबाबदारी राष्ट्रपती म्हणून आज द्रौपदी मुर्मू मॅडमनी या ठिकाणी स्वीकारलेली आहे. आणि म्हणून त्यांचं पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांमध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो. आणि जाता जाता संजय बनसोडेजी, तुम्ही ज्या काही मागण्या केलेल्या आहेत काळजी करू नका, मुख्यमंत्री आणि आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. निश्चित त्या मागण्यांकडे योग्य लक्ष दिलं जाईल, एवढं सांगून माझं बोलणं संपवतो.
Zee 24 Taas.